जामिनाचा मार्ग मोकाळ होतो असे खुन करणारे सुटल्यावर मग राज्याचा कार्यक्रम उलटे सुलटे सुरू होणार मग इथून पुढं उलटे सुलटे सुरू होणार मग असे खुन करणारे सुटणार इतके पुरावे इतके पैसे त्याला काय करायचे पैसे त्याचे पैसेच नाहीत ना ते इतके खुन इतके योजना सरकारी योजना खाल्ल्यात त्यांनी म्हणजे गुंधाचे टोळी सांभाळायचे काम सरकारला त्याला सोडून जामीन फेमीन होत नसते महात्मा धनंजय मुंडे यांनी मोठ कुडून पुढे शिक्षण घेऊन आला का घेऊ पैसे आणि पैसे एवढंच दिसतं जात नाही दिसत काय नाही दिसत अहो याने ना आ, आता आता तर शंका त्याच्यावरती आहे त्यात की त्यांचे लोक आहेत ना त्यांचं सुद्धा दादा काय सांगाल मला वाल्मिक कराड यांना जी आहे ती चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे नाही ते सुटत नाही आता आता ते सुटत नाही लय पाप केलं त्यांनी त्यांनी त्याला ते फेडावच लागणार आहे आता आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे कारण तोच नाही तर त्याचा पाठीराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे तो सुद्धा याच्यात येणं खूप गरजेचं आहे आता कारण खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ते सारमाड्या का खारमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे काय ते काय दिसलंय पण नाही राह कोण मीडियात नाही कोणत्या चॅनलला नाही कशाला नाही एका एक हजारून दोन दोन पाच पाच हजाराची प्रॉपर्टी त्याची दिसायला त्याला काय करायचं एवढेच कनिक भरून पैसे असतील ना एवढे त्याचे आहे कधी हे शंभर टक्के आहेत मंत्र्याचे ते सगळं बाबा पाप यांनी केलं फेडायची याला वेळ आली आता त्याच्यासाठी पाप केलं ही सगळी प्रॉपर्टी त्याची असायला पाहिजे म्हणून ते सुटत नाही आता आमचे मुख्यमंत्र्यांना सरळ एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही शब्द दिलेला आहे एकही आरोपी सुटणार नाही दुसरा आणखीन एक याला जुडून येईल कि कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आलंय त्या कुटुंबाचा अपमान होईल त्यांना न्याय मिळणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कधीच घेऊन कधीच घेऊ नये जर त्यातला एक आरोपी सुटला ना तर देशमुख कुटुंबाचा जीवाला धोका आहे ते कुटुंब मारून टाकू शकते एकही आरोपी सुटता कामा नाही आता त्याला कोणती कोठडी मिळली काय मिळली मला त्याशी देणं घेणं नाही मला माहित पण नाही ते काय ते पण सरकारने त्याला सुटून देता कामा नाही आणि न्याय देवता न्यायच करत त्यांना फासावरच लटकवणार शंभर टक्के कारण इतके पाप करणाऱ्या टोळ्या इतकं मोठं पातक करणारे लोक हे राज्यासाठी घातक आहेत हे सामाजिक संतुलन सगळे बिघडवते त्यामुळे यांना जात पात काय कळत नाही याला जात पात कळत नाही यांना जर जात पात कळत असती ना तर धनंजय मुंड्याच्या टोळीनं त्याच्या जातीला एवढी पत आहे ती उठलीच नसती यांच्यामुळे आज त्यांना खालीमान घालून चालायची वेळ फक्त धनंजय मुंड्याच्या टोळीमुळे आली याला जात पीत काय नाही पैसे लागतात पैसे छेडछाडी चेर, बलात्कार डाक्या टाकणं चोऱ्या करणं चोट्टे चट्टे सगळे याच्या जवळ येत लोकांच्या जमिनी हडपणं प्लॉट हडपणं हे काम करतो याला जातीपातीचं नाही देणार गेला दुसऱ्या जातीवादी म्हणता याच्या टोळ्या आंदोलन करती पुढं रास्ता रोख करती माझ्या विरोधात उठितो हो धनंजय मुंडे बेट्या तो का तुला ना पंचवीस चौपशी नोंदी तुला दाखवतो परळीपासून मुंबई पर्यंत हो काय काय ज्याला ज्याला न्याय मिळाला नाही त्याच्या मागे हो बारू कसा न्याय मिळत नाही ते मी बघतोच याच्याकडे आता टोळ्या उठीतून मला जातीवादी म्हणतो मी वंजऱ्याला बोललो का धनगराला दलित मुस्लिमांना अठरा पगड जातीच्या बारा दारांना कोणाला बोललो का एकाही सामान्य व्यक्तीला मी आतापर्यंत खोवलं टोळ्याला बोलायचं नाही का खुन करणारे त्याला धडा शिकवल्या नाही पाहिजे का माजून द्यायचं कापू द्यायचं का जातीवाद म्हणजे काय मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं मंत्र्यांना जा? बोलायचं कोणाला बोलायचं या राज्यात मंत्र्यांनाच बोललं जात जातीनं बघितलं जात नाही हो ना, ना याचा पाप झाकायसाठी ओबीसी म्हणतो जाती चाडुंगी लपतो पदराच्या अडुंगी पाहायला लागला आता पाप तू करणार फेडायचं पण तुलाच म्हणून आता काल तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठा आता पुरावा मिळाला आणखीन सीसीटीव्ही मिळाले सामूहिक कट रचला तिथून त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर खून केला याच्यापेक्षा काय पुरावे पाहिजे याच्यापेक्षा तुम्हाला पुरावे काय पाहिजे आमचं सरळ मुख्यमंत्र्यांकडे म्हणणं खुनातले आणि खंडनीतले आरोपी एकच त्यांच्यावरती तीनशे दोन दाखल करा पहिला त्यांना मोक्यात घ्या एकशे वीस मध्ये घ्या यांना सगळ्यांना यांनी सगळ्यांचे टेस्ट करा दुसरं की यांना खून झाल्याच्या नंतर जे आरोपी फरार होते यांना फरार कोणी केलं यांना गाड्या कोणी दिल्या यांना घर कोणी दिले पैसे कोणी दिले, दिले यांच्या पाठीशी कोण उभा होत ते सगळे सांभाळणारे सुद्धा सहा आरोपी होणं गरजेचं आहे मधल्या काळात ह्या आरोपींनी बावीस तेवीस दिवस मला वाटतं फरार होते त्या काळात त्यांनी कोणत्या मंत्र्याला फोन केले सरकार मधल्या कोणाकोणाला मदत घेतली हे सुद्धा मध्ये येणं गरजेचं आहे कारण राज्य काही एक जण चालवित नाही तेव्हा मुख्यमंत्री साहेब लक्षात ठेवा त्याच्या जेव्हा राज्य चालत नाही असल्या गुंडाच्या टोळ्या चालवण्याच्या जेव्हा जर राज्य तुम्ही सांभाळणार असाल आणि यांना जर पाठीशी घालणार असाल यांच्या जर जामीन होणार असल्या ते राज्यासाठी कलंक राज्यच बंद पाडणार आहेत आम्ही सोडणार आहेत मुख्यमंत्री साहेब तुमच्या शब्दावरती मराठा समाज शांत कारण तुम्ही कुटुंबाकडे आले नव्हते कुटुंब तुमच्याकडे आलो होत हा त्या कुटुंबावरती वाईट वेळ येईल असा एकही पाऊल गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून आपण उचलणार एक सुद्धा कारण त्यातला एक आरोपी सुटला त्या दिवशी देशमुखांचं कुटुंब संपलं म्हणून समजा हो हे मारून टाकणार आहे त्या कुटुंबाला यांच्या जीवाला धोका एकही एक सुट्टा कामा नाही ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे कुटुंब तुमच्या घरी आले तुम्हाला तुमचं कुटुंब म्हणून त्या देशमुख कुटुंबाकडे बघावं लागणार आहे तुम्ही जर पाठीशी घालायचा प्रयत्न केला वाचवण्याचा एखाद्या आरोपीला जर प्रयत्न केला तर ही महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही आणि ती रोष तुम्हाला परवडणार नाही परंतु याच्याही पुढचं जाऊन सांगतो हे ती अशा अपेक्षा दोन्ही पण आहेत ते शंभर टक्के यातला एकही आरोपी सोडणार नाही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि सुटणार पण नाही पण जर सुटला तर सामना आमच्या सांगाय त्यानंतर तुमची काय भूमिका असणार कारण धनंजय मुंडे यांचं नाव जे आहे ते तुम्ही घेताय त्याचबरोबर अनेक वेळा धनंजय मुंडे यांचं नाव समोर आले मात्र त्यांच्यावर कुठलंही कारवाई जी आहे ती सरकार करत नाही ना राजीनामा घेत अर त्या दलीनदाराचं कोण नाव घेत आहे हे असल्या नासक्या लोकांचं आम्ही तोंड नाव सुद्धा नाही घेत पंचवीस सव्वीस दिवस नाव घेतल्याला दाखवा मी परभणीत नाव घेतलं का घेतलं याची तरी अक्कल पाहिजे धनंजय देशमुखा याला पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमकी दिली म्हणजे या धनंजय मुंड्याच्या लोकांनी संतोष भायाचा मुर्दा पाडला क्रूर हत्या केली पाणी मागितलं तर मोतात हाराम करावी होतो सुद्धा आम्हाला चिड असेल ना तुमचं काय नाही करून तुम्ही त्याचे तुकडे तुकडे केले धनंजय देशमुख ते वनवन इंत भावाच्या न्यायासाठी त्याला पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही धमक्या देता ज्यांना मी वाईट वाटतो ना तुमच्या भावाला जर असं झालं तर तुमची भूमिका काय असणार विचारून बघा स्वतःच्या मनाला एकदा फक्त काय वाईट भूमिका माझी त्याचं पंचवीस सव्वीस दिवसानंतर त्या धन्यामुंड्याचं नाव घेतलं मी अगोदर त्याचं तोंड नाव सुद्धा नाही घेतलं धनंजय देशमुखला धमकी दिली त्या पोलीस स्टेशन मध्ये गुंडाला बोलायचं नाही गुंडाला सोडणार नाही असं सांगितलं होतं आम्ही वंजऱ्याला सोडणार नाही म्हणलो का वंजार्याला काय बोललो का धनगराला दलित मुस्लिमाला बारा बोलूच्या दारांना कोणाला बोललो का गुंडाला बोलायचं नाही तियो तियो जे जे खुन करून द्यायचं का त्याला खुणं करीत फिरू द्यायचं त्याचं नाव घ्यायचं कारणच ते की तो लोकांना दापतच नाहीये त्याची टोळी तो रस्त्यावर उतरितो धमक्या द्यायला लावतो आता धनंजय मुंडे धनंजय देशमुखला जर धमकी दिली म्हणजे धनंजय मुंडेचं पोट भरलं नाही संतोष देशमुखांचा खून करून तो पोट भरलो नाही तुला हे बी कुटुंब मारून टाकायचं काय आणि पेंड आहे काय बार बारीण तुझा माझो प्रत्येक वेळेस सहन करायला मी एवढे सोप्या गोष्टी आहेत का ते रायच किती करतोय टोळी आम्ही त्या आम्हाला फक्त कायदा सुव्यस्त बिघडून देत नाही म्हणून गपेत आम्ही तुला वट राहिला ना आम्हाला वेळ नाही लागणार आहेतच किती चिमुट भर पण आम्हाला जातीवादी म्हणणार कस का जातीवादी म्हणणार माणसं आमचे मेले मोर्चे तू काढतो जातीवादी आम्ही आमच्या आंदोलनाच्या विरोधात माणसं पुरी तू तू ते फोटो व्हायरल होते जातीवादी आम्ही का तू जातीवादी कोण तुम्ही मला जातीवादी कसं काय ठरू शकता अठराशे चौऱ्याऐंशी चा मराठ्याचं आरक्षण गरिब्याचा लेकरला मी न्याय मागतो मराठ्याचा म्हणजे जातीवाद आहे का संतोष भाई देशमुखांचा खून झाला त्या संतोष भाई मी न्याय मागतो जातीवाद आहे का मी न्याय मागतो म्हणजे कुठली पद्धती कोणचा जातीवाद केला म्हणजे खून करणार तुम्ही आरोपीच्या राहणार तुम्ही तुम्ही जातीवाद जातीवादी मी ही कुठली पद्धत आहे तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं त्यावेळेस आम्ही विरोध केला मराठ्यांनी नाही केला आता आम्हाला आरक्षण मिळत आहे तुम्ही आम्हाला विरोध करता जातीवादी कोण मी जातीवादी नेमका कोण काय व्याख्या आहे राज्यात जातीवादाची मला ही सुद्धा कळायला तयार नाही जातीवादी मी कसा होऊ शकतो माझ्या मराठ्याचा हक्काचं आरक्षण आहे तुम्हाला आता नवदलं मिळालंय माझं आरक्षण मी मागू शकत नाही कोणती पद्धती आहे तुमची धनंजय मुंडेला ना एकोण पंचवीस तीस वर्षाचं भोगायची वेळ आता आली ज्या टोळ्या चालविल्या ना त्या टोळ्या ते पाप आता नेतीलच मान्य नाही दुसऱ्याच काय असलं की लोक अप्पा आंदोलन करायला लावतो त्यांना ला पाठबळ देतो आता पाठी माझं फोटो व्हायरल झालेच ना ते वैशापूर येतो कोणाच्या गाड्या कुठून येतो त्या सगळ्यांना माहिती कोणत्या तालुक्यातून येतात हिंगोलीतून कुठून करमतून कशा गाड्या येतात पातळीतून कशा येतात मधून कशा येतात परळी तू काय सगळ्याला मिळते सगळं कोण कोणाला काय पुरीत होता माणुसकीचं नातं एकदा जोडून बघतो माणूस आणि ज्यावेळेस वाटतं ना, ना याच्यावरची वेळ गेल्यावर पलटवतो त्याच्यानंतर लोक मदत नाही करत तू जरची वेळ गेली आंदोलनाला लोक पुरीतो काय किती दिवस पुरी तू हां तो पुरविले अरे आम्ही का थोडे येत का सहा कोटी येत अर्धे आम्ही एकटेच येत काय पुरी तू काय मी येतोय निवडून यायला मराठी लागते मतदानाला मराठे लागते तो तळ येऊन तर सांगतो स्वतःच मी अडचणीच्या काळात होतो तेव्हा मला मराठ्यांनी सांभाळलेलं वंध्यांनी सांभाळले नाही तो पळे शब्द आहेत उलटाला झाले मोकळे पोट भरलं ना आता मराठे उपशनाला आंदोलनाला बसले कि ते आंदोलन करायला लावतो लो लोक पुरवितो हे उघडं पडतं तुला वाटत तुला शाना आहे उघडं पडतं एक ना एक दिवस कोणी कोणाला गाड्या देत पुरव येतं काय करत तुमच्याच लोक काय सांगतात आम्हाला सुद्धा हे कुठून हे काय हे पाप हे आता तू हे पापाचा गाडा भरला संतोष भायाचा खून केला तुम्ही हे करायला नको होता खूप चांगलं पोरग होतं ते आणि आता त्याच्या बाजूने मागतो तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता म्हणजे महाराष्ट्राला कळतं खरं जातीवादी कोण मी तर गरिबाच्या बाजूने उभा राहणार कोण काय म्हणतात मला त्याशी नाही घे हा माझ्या समाजाचं संकट आलं मी त्या संकटाला हमेशा सामोरं जाणार आहे हमेशा संतोष देशमुखांचा जे खुनातले आरोपी एकही सुटता कामा नाही एक, एक जर सुटला मग मात्र मुख्यमंत्री साहेब तुम्ही ज्या तुमच्या शब्दावर मराठा शांत आहे तो शांत राहणार नाही आमच्या संग त्यानंतर तुमची काय भूमिका असणार कारण चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली जामिनाचा मार्ग जो आहे तो मोकळा होतो का किंवा मग तुमची काय भूमिका असणार जामिनाचा मार्ग मोकळा होतो असे खुन करणारे सुटल्यावर मग राज्यात कार्यक्रम उलटे सुलटे सुरू होणार मग इथून पुढं उलटे सुलटे सुरू होणार मग असे खुन करणारे सुटणार इतके पुरावे इतके पैसे त्याला काय करायचे इतके पैसे त्याचे पैसेच नाहीत ना ते इतके खुन इतके योजना सरकारी योजना खाल्ल्यात त्यांनी म्हणजे गुंधराचे टोळी सांभाळायची काम सरकारला त्याला सोडून जामीन फिमीन होत नसते जामीन जर झाली ना मग राज्यात कळून तुम्हाला काय होत असते मग सरकार काय करतय पालकमंत्री काय करतो मग कळ मग यांची बी काय दशा होती तेही यांना कळ कारण या एवढे पुरावे एवढा मोठा खून केलाय जनता सांगती सगळे पुरावे पण आहेत यांनी मोबाईल फेकून दिलेत तुम्हाला जर ते तपास लागत नाहीत आणि जामिनाचा विषय घेऊन बसला हे शक्यच नाही हे बुद्धीला पटतच नाही कधी पटणार बी नाही मग तर जे आता त्या धनंजय मुंड्यात टोळी सुरू केले सरकारमध्ये त्याच्यात काय बदल आहे खून करणाऱ्याला पाठीशी घालत सरकार असंच होईल ना मग ते मग हे धनंजय मुंडे जे टोळी आंदोलन करते सध्या की आरोपीच्या बाजूने राज्यात कधी घडलंय का आमच्या सुद्धा असतील ना मला माहित नाही पण असतीलच ना गुंडासाठी एखाद्या वेळेस आरोपीसाठी आरो मोर्चा काढलेला मला तर नाही आठवत बघ हो मला नाही आठवत हो ही पहिली प्रक्रिया राज्यातली देशातली आरो की आरोपीच्या बाजूनं मोर्चे काढलेत की सोडून द्या म्हणून ही पहिली वेळ आता इथून पुढे होणार आहे इथून मागचं माहित नाही पण इथून पुढं कोणत्या जातीत असे भांडण कोण काय झालं आरोपीला सोडून द्या आपण आपल्या जातीचे लोक निघाले झेंडे घेऊ हे शंभर टक्के होणारे आता कारण रूढीने पाडली हो महात्मा आत्मा धनंजय मुंडे शिक्षण घेऊन आला काय घेऊ पैसे आणि पैसे एवढंच दिसत जात नाही दिसत काय नाही दिसत अव याने ना आता आता तर शंका त्याच्यावरती अशी आहेत त्यात की त्यांचे लोक आहेत ना त्यांचं सुद्धा आहे त्यांचा सुद्धा वाजवी याची अशी टोळी आहे येण्या मुंड्याची आमच्या विरोधात जेव्हा बोलन ते यांचा मित्र आहे मला नीती यांच्या इतक्या माजुरडी येते मराठ्यांच्या विरोधात जो बोलन तो यांचा मित्र बघा यांचं समीकरण कुठं घेऊन चालले ते पायांना बघा यांचा कसा आहे त्याच्या बाजूनी बोलणार कमेंट बोलणार सोशल मीडियावर त्याला त्याच त्याला सपोर्ट देणार म्हणजे मराठ्यांना हे दुश्मन समजते त्याचा अर्थ असा होतो शत्रू समजते मराठ्यांना कोणी बोललं की हे त्याच्या बाजूनं म्हणजे ह्याशी टोळी हिची हिचा टोळीचा लवकर नायनाट ना होणार जास्त दिवस लागणार नाही पंचवीस तीस वर्ष माझा समाज वाईट परिस्थितीतून चाललेला तिथं आम्हाला माहिती आहे बाकीच्या काय गप्पा अंदा घरात बसून आम्हाला माहितीये तिथल्या लोकांनी किती वेदना भोगल्या सगळ्या जातीच्या सुद्धा ते धनगराचे सुद्धा खुलं केले त्यांनी त्यांनी वंजारीचे सुद्धा केले यांनी नाही केले त्या इथं पिठी गाव मुंनी तिथं मारून टाकलं धनगराचं भोरगे यांनी इथं आपलं बाग पिंपळ लांब नाही इथं गेवरायच्या पलीकडाचे तिथंही मारून टाकलं यांना जात नाही कळत पैसा पैसा कळतो आणि ह्या नियती यांनी स्वतःचे काही नेते सुद्धा संपवले त्यांच्या सुद्धा बदनाम्या केल्या यांचे श्रद्धास्थान असणारे देवस्थान तिथे ह्या टोळीनच प्रयोग करून ते हे बदनाम केलं त्यांचे मोठे नेते होते त्यांना सुद्धा जिवंतपणीच मरण यातना भोगायला लावलेली हीच टोळी आमच्या नदी लागतोय आता बेट्या धनंजय मुंड्या तू टोळी उठ येतो आंदोलन करायला लावतो रास्ता रोको करायला लावतो रोड पाडायला लागला वेगळा तो या लिहिला पुढे परळीपासून पासून मुंबई सगळ्यांना न्याय मिळणार आहे आता कसं काय मिळत नाही बघतो आम्ही सुद्धा म्हणून मुख्यमंत्र्यांनी एकही एक याच्यातला आरोपी सोडता कामा नाही जातीवादी हे करणार दुसऱ्याला जातीवादी म्हणणार पायंडे उलटे पाडायलेत राज्यात मुख्यमंत्र्यांना सांगणं आमचं आरोपीच्या बाजूने मोर्चे काढतायत ही वाईट रूल पाडायला लागलाय तुमच्या सत्तेचा दुरुपयोग करायला लागलाय यामुळे ही चांगला चांगली गोष्ट राज्यासाठी नाहीये अजिबात आणि खंडणीतले आणि खुनातले आरोपी एकच आहेत त्यांना सगळ्यांना तीनशे दोन लावा जामीन एकाची होता कामा नाही जर झाली तर रस्त्यावर आम्ही आलो सामना आमच्या संघ मुख्यमंत्र्यांचा पंचवीस तारखेपासून तुमचं उपोषण जे आहे ते सुरू होते किती लोक जे आहे ते उपोषणाला बसतील आणि तयारी कशी करणार आता किती बसतील माहित तयारी चालू आहे झेंडे बांधणं आमक ते काम सुरू झालं आता किती बसते हे नाही सांगताना कारण आधी ठरलं होतं आमचं सामूहिक करायचं आताही ठरलेलंच त्यात काय बदल नाही झाला काही आमच्या पोट्टे म्हणत काही जण म्हणतात मलाच भूक लागत काय आता काय मग हे आल भोका लागत म्हणलं हे काय धोरणाने बसा जाणता दिसत नाही भोका लागतात म्हणतात कोणी म्हणतात काही म्हणते त्यामुळे मग आता एक आम्ही नवीन हे केलं की बाबा जोर जबरदस्तीने ज्याला बसायच त्यांनी बसा ज्याला नका बसायच त्यांनी नका बसू मग ते सामूहिक मी आहे ना एकटा खंबीर हा तुम्ही नुसता मराठा समाज इथं येऊन बसा आशीर्वाद पाठबळ मी खंबीर मी एकटाच मनाने बसतील नाही बसले तरी चालतंय माझा समाज मला पक्के गॅरंटी मला कधीच एकट पडू देत नाही उघडही पडू देत नाही यांनी किती प्रयत्न करू द्या माझा समाज मला कधीच एकट पडू देत नाही उघडही कधी पडू देत नाही यांनी किती शेड माझा समाज खंबीर आहे कारण मी काय वाट नाही करत गोरगरिबांच्या लेकरांचं कल्याण झालं पाहिजे ते मोठे झाले पाहिजेत आई बाप्पाचं स्वप्न आहे माझं लेकरू माझी पोरगी मोठी झाली पाहिजे मोठं शिक्षण घेतलं पाहिजे मोठ्या नोकरीला लागला पाहिजे ला ते स्वप्न साकार करायसाठी आरक्षण देण्यासाठी मी काम करतो मी दुसरं काय करतो त्यामुळे काय मला मी त्यांच्याच लेकरासाठी जीवाची बाजी लावून मरायला नाही सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होतं सगळ्या सोयऱ्याची आधी सूचना काढलेली मग सरकार जाणून बुजून मराठा गोरगरिबांची आकाशानं का वागत आहे एक वर्ष लागू शकतंय का म्हणून आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला सुरु होणार आणि ताकतेने होणार आणि आरक्षण घेणार आणि ओबीसीतूनच घेणार ओके धन्यवाद ओके।